मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचा welcome. आता आम्ही ह्या sector number 12च्या या गार्डनमध्ये बसलो आहे. आणि हे बघा, ह्या ठिकाणी संध्याकाळी 8 वाजलेले आहेत आणि बघा या ठिकाणचं वातावरण सध्याला कसं आहे आणि सर्वत्र लाईटिंग लागलेले आहेत आणि हा सर्व भाग कसा दिसतोय तुम्ही इथं बघू शकता. जवळपास इथं 45 बिल्डिंग आहेत. जवळपास हे सेक्टर नंबर 12मध्ये 45 बिल्डिंग आहेत आणि या ठिकाणी जवळपास 30 ते 40% लोक राहायला आलेले आहेत आणि अजून 70% लोक यायचे बाकी आहेत.
बर्थडे.
बर्थडे म्हणा किंवा लग्नाच्या पार्टी असतील किंवा ॲनिव्हर्सरी असेल किंवा अनेक असे कुठले फंक्शन वगैरे त्या ठिकाणी हे लोक करू शकतात. हे बघा, या ठिकाणी हे वॉकिंगसाठी हा ट्रॅक करण्यात आलेला आहे. मध्ये लाल माती दिसते आपल्याला आणि हे बाजूला गार्डन डेव्हलपमेंट चालू आहे अजून.
बाहेरच्या खाली.
हे बघा, समोर या ठिकाणी लाईटिंग लागलेले आहेत आणि हे बघा, खूपच छान सुंदर हे त्याला दिसतंय.
सेंटरला लाईट लावली.
सेंटरला हे लाईट आहे या ठिकाणी आणि ह्या बाजूला पण लाईटी आहेत. या लाईटिंगमुळे खूपच छान सौंदर्य या ठिकाणी हळूहळू वाढत आहे. या ठिकाणी एक गार्डन आहे, याच्या पलीकडे दुसरीकडे ह्या बिल्डिंगच्या पलीकडच्या साईडला सुद्धा अजून एक गार्डन आहे.
मोठं गार्डन.
ते खूप मोठं आहे गार्डन, ते पण अंडर डेव्हलपमेंट आहे. या ठिकाणी जाण्यासाठी येण्यासाठी खूप मोठमोठे रस्ते देखील केलेले आहेत. आणि मित्र हो,
फ्रंटवाला गेट आहे.
या ठिकाणी हा फ्रंट, समोर हा फ्रंट गेट आहे येण्याचा, आतमध्ये प्रवेश करण्याचा. सर्व काही चांगलं केलेलं आहे. आता सर्व काही लोकांच्या वरती अवलंबून आहे की कशा प्रकारे राहायचं. मित्र हो, ह्या PMRDAच्या ह्या प्रकल्पामध्ये या 1 BHK म्हणजे EWS scheme आहे किंवा 2 BHK आहे, तर 2 BHKचा रेट आहे जवळपास 32 लाख रुपये. त्याच्यामुळे त्यातले काही बरेच फ्लॅट हे अजूनही काही शिल्लक आहेत. आणि जर कोणाला जर फ्लॅट या ठिकाणी हवा असेल तर तुम्ही PMRDA Pune या ऑफिसला कॉन्टॅक्ट करून त्या ठिकाणी शिल्लक फ्लॅटची माहिती मिळवून तुम्ही हे फ्लॅट घेऊ शकता. आणि ह्या ठिकाणी EW स्कीममध्ये जर फ्लॅट शिल्लक असतील तर तुम्ही ती पण चौकशी करू शकता. तर असा एक सुंदर प्रोजेक्ट तयार केलेला आहे. कसं आहे की लोकांच्या अपेक्षा खूप असतात की ह्यात आणखी डेव्हलपमेंट आणखी काय व्हायला पाहिजे होती, तसं व्हायला पाहिजे, अजून अजून काय पाहिजे वगैरे, असं खूप काय अशा अपेक्षा असतात. शेवटी ते आपल्यावरती काय बऱ्याच गोष्टी डिपेंड असतात की आपल्याला अशा ठिकाणी फ्लॅट घ्यायचा आहे किंवा नाही. कारण ह्या ठिकाणी तर भरपूर असे फ्लॅट आहेत, तर काही ना काही लोकांना आवडतं घ्यायला किंवा काही लोकांना आवडणार नाही, कारण या ठिकाणी खूप भरपूर फ्लॅट आहेत. परंतु रिलॅक्स आहे, आपण आपण आपलं नियमात राहिलं तर नक्कीच आपला फायदा होऊ शकतो याच्यामध्ये.
ह्या प्राईजमध्ये दुसरं बाहेर नाही.
कारण 10 लाखामध्ये तुम्हाला EWS या स्कीममध्ये तुम्हाला हा फ्लॅट मिळतो आणि थोडंसं 2 BHK 25 लाखापर्यंत आहे. हा थोडा फरक आहे. शेवटी कसं की <clears throat> प्रत्येकाच्या उत्पन्नावरती बऱ्याच गोष्टी ह्या डिपेंडेबल आहेत. तर मित्र हो, आता आम्ही त्या ठिकाणी आलो आहोत आणि आमच्या आरोहीची स्कूल आहे ह्या ठिकाणी बाजूला आहे, धीरज इंटरनॅशनल स्कूल म्हणून आहे. तर त्या ठिकाणी CBSE board आहे, तर त्या त्या ठिकाणी आम्ही तिला ॲडमिशन घेणार आहोत. तर आम्हाला सध्याला या ठिकाणी खूप चांगलं वाटतं आहे आणि आमच्या बऱ्याच काही समस्या ह्या जवळपास आता दूर झालेल्या आहेत आणि आता आता आम्ही या ठिकाणी सेटल झालेलो आहोत. आणि तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडल्यास ब्लॉगला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि नेहमी आपला आपुलकीचा प्रश्न, नेहमी तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा दुसऱ्या असा नवीन एका माहितीसह ब्लॉगमध्ये. तो सर्वांना बाय, धन्यवाद, thank you. आरू, चल लवकर. टोटल 4 ते 5 किलो बटाटे आहेत आरूच्या सायकलवरती. <laughs> तर मित्रांनो, हे बघा, ह्या ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी हे ग्राउंड या ठिकाणी केलेलं आहे, परंतु हे ग्राउंड अजून अंडर डेव्हलपमेंट आहे. हे बघा, या ठिकाणी असं हे काळी माती आहे, अजून दगड आहेत आणि ह्याच्यामध्ये हळूहळू अजून काम चालू आहे. ते अजून आता हळूहळू लवकर हे पूर्ण होईल. आणि हे बघा, ह्या ठिकाणी समोर हे घर बघा, घराचे लाईटिंग बघा. तर EWSमध्ये बऱ्यापैकी लोक राहायला आलेले आहेत, तर 2 BHKमध्ये लोक कमी आहेत. आणि ह्या गार्डनमध्ये बघा, या ठिकाणी आमची आरोही खेळत आहे.
माती खेळते ते.
हे बघा, या ठिकाणी आरोही इथं बसलेले आहे. बघा, ही आरोही आहे, ही बसून माती खेळत आहे.
ए
आणि मित्रांनो, ह्या ठिकाणी बघा, ह्या पलीकडे PMRDA यांच्याकडून ह्या सुंदर गार्डनसोबतच बाजूला एक क्लब हाऊस केलेला आहे. तुम्ही बघता या ठिकाणी मी PMRDA sector number 12 या ठिकाणच्या ह्या प्रोजेक्टमध्ये आम्हाला EWS या स्कीमच्या अंडरमध्ये आम्हाला एक फ्लॅट अलॉट झालेला आहे आणि आता ह्या ठिकाणी आम्ही शिफ्टिंग झालेलो आहोत. तर तुम्ही हे बघू शकता की हे समोर हे गार्डन आहे आणि बाजूला संध्याकाळचे आता 8 वाजलेले आहेत आणि सर्वत्र लाईटी लागलेल्या आहेत, प्रत्येक बिल्डिंगमध्ये लाईटी लागलेल्या आहेत. तर तुम्हाला एक अंदाज येईल की ह्या ठिकाणी जवळपास 30 ते 40% लोक राहायला आलेले आहेत आणि अजूनही काही लोक राहायला यायचे बाकी आहेत. तर काही लोक या ठिकाणी आपल्या मुलाच्या शाळेसाठी देखील थांबले असतील. आता एप्रिलचा महिना आहे की आता मे महिन्यामध्ये त्याचा रिझल्ट लागेल तेव्हा बाकीचे बरेच लोक या ठिकाणी येऊन स्थायिक होतील. तर आता हळूहळू टप्प्याटप्प्याने ह्या ठिकाणी सर्व लोक या ठिकाणी स्थायिक होतील किंवा आपला ताबा ते घेतील. तर आता ह्या ठिकाणचं वातावरण खूप सध्याला खूप छान आहे आणि हे बाजूला जे गार्डन आहे हे सर्व अंडर डेव्हलपमेंट आहे. सध्याला हे काम आता हळूहळू टप्प्याटप्प्याने होत आहे. तर सध्याला खूप मस्त आहे वातावरण, खूप छान आहे, थंडगार हवा सुटलेले आहे आणि आईस पैस असे खूप मोठे असे रोड आहेत जायला यायला आणि ह्या ठिकाणी गार्डन देखील खूप मोठं आहे. तसं दाखवून जातं, दाखवतो गार्डन वगैरे. हे बघा गार्डन, खूप सुंदर गार्डन आहे आणि या ठिकाणी मुलं खेळत आहेत. आमची आरोही देखील त्या ठिकाणी मातीमध्ये खेळत आहे. आणि या ठिकाणी बाजूला आणि त्या पलीकडे समोर तिकडे एक क्लब हाऊस देखील करण्यात आलेला आहे की या ठिकाणी लोकांना आपले काही फंक्शन्स करायचे असतील, बर्थडे म्हणा किंवा ॲनिव्हर्सरी म्हणा किंवा छोटे मोठे काही प्रोग्राम जर असतील तर ते करण्याकरता या ठिकाणी PMRDA special या गार्डनच्या अगदी बाजूला पलीकडे त्या ठिकाणी क्लब हाऊसची निर्मिती केलेली आहे. म्हणजे या ठिकाणी लोकांची सर्व काही व्यवस्था केलेली आहे. आता सर्व काही लोकांच्यावर डिपेंड आहे की लोक कसे या ठिकाणी राहतात ते. तर 10 लाखामध्ये या लोकांना हे घर अलाउड झालेलं आहे EWS या स्कीमच्या नुसार. तर सध्याला मित्रांनो या ठिकाणी खूप छान आहे, सध्याला मस्त वाटतंय. तर बघूया आता आणखी येणाऱ्या काळामध्ये काय काय बदल या ठिकाणी होणार आहे किंवा आणखी हे जेव्हा गार्डन ज्यावेळेस 100% पूर्ण होईल तेव्हा आणखी खूप सुंदर दिसेल. हे आहे आणि पलीकडे आणखी त्या साईडला गार्डन आहे, तर ते फार सुंदर असं गार्डन आहे बाजूला आणि त्या ठिकाणी खेळण्याचे असे बरेच काही प्लॅनिंग त्यांनी केलेले आहेत. फुटबॉल आहे, क्रिकेटचं आहे, तिथं पलीकडे होणार आहे त्या ह्या बिल्डिंगच्या पलीकडे. असे हे दोन क्लब हाऊस सध्याला आहेत आणि जर कोणाला EWS किंवा 2 BHK हे फ्लॅट जर तुम्हाला घ्यायचे असतील तर PMRDA Pune या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही बघू शकता की त्या ठिकाणी फ्लॅट वगैरे शिल्लक आहेत का. तर 2 BHK flat भरपूर शिल्लक आहेत, कारण त्याचा रेट हा जवळपास 32 लाख होता. तर तुम्ही त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला तर मी सर्व काही दाखवलेलं आहे आणि ह्या पूर्ण हे गार्डन तुम्हाला तर मी हे दाखवलेलं आहे. तुम्हाला हाचा ब्लॉग कसा वाटला? तर तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असल्यास ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि नेहमी आपला आपला प्रश्न आहे, तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा. भेटूया पुन्हा दुसऱ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना thank you, धन्यवाद.